आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबक रोड ते मुंबई रस्त्याला जोडणाऱ्या नंदिनी नदीवरील प्रस्तावित पुलाचे बांधकाम व रस्ता विकासासाठी मिलिंद नगर परिसरात तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अतिक्रमण हटाव कारवाई करण्यात आली. आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशानुसार उपायुक्त अतिक्रमण संगीता नांदुरकर यांच्या नेतृत्वात ही कारवाई पार पडली आहे. सकाळी नऊ वाजता सुरू झालेली मोहीम रात्री उशिरापर्यंत सुरू होती. चारशे पन्नास मीटर पूल बांधकाम तसेच दोन्ही बाजूंनी शंभर शंभर मीटर रस्ता विकसित करण्यासाठी अडथळा ठरणारी सत्तावीस ते अठ्ठावीस पक्की कच्ची घरे, झोपड्या हटवण्यात आली आहे. संबंधित रहिवाशांना मिलिंद नगर परिसरात पर्यायी तात्पुरती जागा देण्यात आली होती. गेल्या एक ते दीड महिन्यांपासून नोटीस व सूचना देण्याची प्रक्रिया सुरू होती. स्थानिकांशी सातत्यपूर्ण संवाद साधल्यामुळे कारवाई दरम्यान कोणताही विरोध झाला नाहीये. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत तसेच मुंबई नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. या कारवाईवेळी नाशिक महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग संदेश शिंदे उपस्थित होते. तसेच विभागीय अधिकारी चंदन घुगे नाशिक पश्चिम, राजाराम जाधव नाशिक पूर्व, प्रज्ञा त्रिभुवन नाशिक रोड विभाग, मदन हरिश्चंद्र पंचवटी विभाग, नानासाहेब साळवे सिडको विभाग, सुमन गवळी सातपूर विभाग, उपअभियंता निलेश साळवे नाशिक पश्चिम, कनिष्ठ अभियंता प्रदीप भांबरे नगर नियोजन तसेच महापालिकेचे विद्युत पथक, पाणी पुरवठा व ड्रेनेज विभागा- विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. अतिक्रमण पथक प्रमुख विनायक जाधव यांच्यासह प्रवीण बागुल, अमित पवार, उमेश खैरे, निखिल तेजाळे, तानाजी निगळ, बापू लांडगे, सुनील कदम, जावेद शेख, श्रीराम शिंदे, सुमित दिवे, भगवान सूर्यवंशी, जीवन ठाकरे आदी कर्मचारी कारवाईत सहभागी झाले होते. याशिवाय मनपा पोलीस पथक, एनडीएस टीम तसेच सुमारे एकशे पन्नास पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि एकूण अडीचशे ते तीनशे कर्मचारी फौजफाट्यासह तैनात होते. कारवाई दरम्यान चार ते पाच जेसीबी, फॉकलँड, दहा ते पंधरा डंपर व गॅस कटरचा वापर करण्यात आला. ही कारवाई शहरातील पायाभूत सुविधा मजबूत करण्याच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जात असून पूल व रस्ता पूर्ण झाल्यानंतर त्र्यंबक रोड ते मुंबई रोड दरम्यानची वाहतूक अधिक सुलभ होणार आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.